सुरुवात करावी. माननीय श्री प्रवीणसिंह परदेशी sir.
ऑनलाईन बोलावं त्यांना लेट होतं तिथे दाखवलं.
Sir, welcome sir.
Thank you.
आणि आपण सर आपलं मार्गदर्शन सुरू करा.
सुरू करू?
Yes sir.
थोडासा इको येत आहे मागे. हा, आता ठीक. तर प्रथम मी सर्वांना आजचे 38वे पक्षिमित्र संमेलनासाठी अमरावतीमध्ये स्वागत करतो. उद्या दिवसभर मी आपल्यासोबत असणार आहे. आज नाही येऊ शकलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हा आपला पक्षिमित्र संमेलन महाराष्ट्राचा हे खूप मोठा इतिहास आहे. याला 38 वर्ष सतत विदाऊट ब्रेक आपण एकत्र येत आहोत आणि त्याच्याचमुळे महाराष्ट्रामध्ये पक्षी संवर्धन, पक्षींचा महत्त्व आणि त्या संदर्भात पक्षी आपले पर्यावरणचे बॅरोमीटर आहेत याची समज शासनाचे धोरणात आणि लोकांचे समज याच्यामध्ये आपण अंतर्भूत करू शकतोय. तर याबद्दल आपले पक्षिमित्र संमेलन जो पूर्णपणे एक व्हॉलेंटरी मुवमेंट आहे महाराष्ट्रामध्ये, त्या त्या सर्व सदस्यांचा मी मनापासून खूप मोठा धन्यवाद देतो आणि अभिनंदनही करतो. आता एक प्रश्न आपल्या समोर नेहमी येईल, जे येतो की अरे आपण काय थोडेफार विचित्र लोक आहोत का की पक्षींच्या संदर्भात एवढं महत्व आपण देतो आणि थोडेफार वेडे आहोत आपण पक्षींसाठी, जबकी आपल्या राज्यात, आपल्या देशामध्ये पक्षींपेक्षा खूप मोठे प्रश्न समोर आहेत. आत्महत्या शेतकऱ्यांची होत आहे, तर काही ठिकाणी दारिद्र्य आणि झोपडपट्टी आहेत आपले शहरामध्ये, भारत पाकिस्तानचे सिक्युरिटी सिच्युएशन आहे. तर असे सगळे संदर्भात आपल्यासारखे विचारवंत लोक पक्षींच्या संदर्भात का एवढं महत्व देतो आणि आपल्या जीवनातला महत्वपूर्ण वेळ या विषयावर का आपण लक्ष देतो? तर याच्या मागे पूर्ण समाजात आणि आपल्याला तर माहित आहे, परंतु ते स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. पक्षी हे आपले पर्यावरणाचे बॅरोमीटर आहे. काही वर्षापूर्वी ज्यावेळी आपल्याकडे युनायटेड किंगडममध्ये नवीन प्रधानमंत्री आले होते, तर त्यांनी सांगितलं की मी पुढील 5 वर्षात इंग्लंडचा अर्थव्यवस्था, इकोसिस्टम, पर्यावरण, लोकांचे जीवन राहण्याची क्वालिटी ऑफ लाईफ सुधार करेल आणि त्याचा प्रतीक इंडिकेटर की ग्रामीण भागात पक्षींची विविधता वाढेल.
तर टोनी ब्लेअर जे इंग्लंडचे प्रधानमंत्री होते, त्यांनी त्यांचे पॉलिटिकल मेसेजिंगमध्ये हा एक इंडिकेटर दिला होता की माझे 5 वर्षानंतर ग्रामीण इंग्लंडमध्ये पक्षींची विविधता वाढेल. तर याच्यातून आपल्याला लक्षात येतो की पक्षींचा महत्व काय आहे. कुठलेही इतर इंडिकेटरपेक्षा पक्षी आपले पर्यावरण स्वस्थ आहे किंवा त्याच्यामध्ये जे काय ऱ्हास होत आहे, आपल्या विकासाची जी दिशा आहे त्यामधून जे काय नुकसान होत आहे त्याचा ते इंडिकेटर आहे. याचे 2-3 उदाहरणं आपल्याला मी सांगू इच्छितो. आपण कुठल्याही मोठ्या शहरात भारतात आता गेलो, मुंबई असू द्या, अमरावती पण असू द्या, तर त्याच्यामध्ये 2 पक्षींचा प्रादुर्भाव किंवा उपस्थिती मोठ्या प्रमाणावर दिसते. एक आहे कावळे आणि दुसरी आहे ब्लॅक काईट. हे दोन्ही पक्षी माणसांचे प्रतीक आहे. आपण आपल्या पर्यावरणाला मध्ये किती घाण करतोय, आपण जे काय अन्न खातोय आणि त्याचा जो वेस्टेज आहे, आपण जे कचरा निर्माण करतोय, तर हे आपल्याला जरी दिसत नसेल तर पक्षी प्रतिबिंब करून, मिरर इमेज करून आपल्याला दाखवत आहेत की जेव्हा कावळ्यांची संख्या वाढते, जेव्हा घार ब्लॅक काइट्सची संख्या वाढते, त्याचा अर्थ असा आहे की बाकी पक्षी विविधता कमी झालेली आहे आणि आपण जे पर्यावरणाला ऱ्हास केलेला आहे त्याचा हे प्रतीक आहे. तर याचा इंडिकेटर असा आहे की आपण आपला जो कचरा आहे तो पूर्णपणे रिसायकलिंग केला पाहिजे. आपण अमरावतीच्या जवळपास कुठल्याही जंगलात गेला, मेळघाटमध्ये गेला, तर तिथे ब्लॅक काइट्स आणि कावळ्यांची संख्या एकदम बॅलन्समध्ये दिसते. कदाचित एखाद दुसरा कावळा दिसेल आपल्याला तिथे, पण अमरावतीमध्ये किंवा मुंबईमध्ये फक्त कावळेच कावळे दिसणार, कारण तिथे माणसांनी केलेला गार्बेज हा आहे. पण जंगलात हे का निर्माण होत नाही? कारण जंगलात हा सर्क्युलर इकॉनॉमी आहे. त्याचा धडा आपल्याला काय मिळतो की कुठलाही शहर असेल त्याला जर आपल्याला उदाहरण आपल्या समोर ठेवायचं असेल तर आपण मेळघाटचा जंगल एक उदाहरण ठेवू शकतो की शहर सुद्धा सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये बदलला पाहिजे. म्हणजे जे काय कचरा आपले अर्थव्यवस्थामधून निर्माण असो, पण जंगलात सुद्धा कचरा निर्माण होतो. जेव्हा वृक्ष मरतात, जेव्हा प्राणी मरतात, तर त्याचाही कचरा निर्माण होतो, पण ते पूर्णपणे रिसायकल होतो. तसंच जर आपण शहरांची व्यवस्थापन ऑर्गॅनिक कचऱ्याचा कंपोस्टिंग, बायोगॅस तयार करून त्याच्यातून परत सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये आपल्याला परत आणलं, त्याचा नायट्रोजन, त्याचा कार्बन परत वापरात आणलं, तर कावळ्यांची संख्या, घारांची संख्या वाढणार नाही. आणि इतर जे पक्षी आहेत जे पूर्णपणे कावळे आणि आपली ब्लॅक काइट्स नष्ट करतात शहराचे वातावरणात, कारण तुम्ही बघितलं असेल की जेव्हा कावळे आणि घारांची संख्या वाढते ते इतर पक्षी कमी होतात, कारण ते त्यांचे घरट्यांवर नुकसान करतात आणि इतर पक्षी कमी दिसायला लागतात आणि त्याच्यामुळे किडे आणि बाकीचे जे प्राकृतिक नेटवर्क आहे ते कमी होतो. तर आपण जर जंगलाचा उदाहरण घेऊन सर्क्युलर इकॉनॉमी तयार केली तर पक्षींची विविधता शहरात वाढते आणि ती वाढल्यामुळे आपल्याला लक्षात येतो की आपला शहर इकॉलॉजिकली बॅलन्सकडे जात आहे. दुसरा सर्वात मोठा प्रश्न जर भारतात पक्षींच्या संदर्भात येत असेल, ज्याच्यावर आपण पक्षिमित्र संमेलन म्हणून लक्ष दिलं पाहिजे, तर वाघांनी आपल्याला खूप मोठा एक वारसा दिलेला आहे. आणि वाघांच्यामुळे सगळं नाही परंतु किमान एक 10% भारताचे जंगल सुरक्षित झालेले आहे आणि तिथे आपली नैसर्गिक विविधता पूर्वीसारखी संवर्धित झालेली आहे. परंतु ज्या क्षेत्रामध्ये वाघ नाही तर आपले जे ग्रासलँड्स आहेत, आपले जे डेझर्ट एरियाज आहेत, लडाखमध्ये जे आपला प्लॅटो एरिया आहे, आपले महाराष्ट्रामध्ये जो डेक्कन प्लॅटो आहे आणि तिथे जिथे जंगल क्षेत्र नाही आहेत म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, तर ह्या भागामध्ये ग्रासलँडचे जे पक्षी होते ज्याच्यातलं सर्वात मोठा प्रतीक आपला ग्रेट इंडियन बस्टर्ड माळढोक आणि त्याच्यासोबतचे इतर पक्षी जसं इंडियन कोर्सर, तर असे सगळे पक्षी खूप जलद गतीने नष्ट होत आहेत, एक्सटिंक्शनकडे जात आहेत. तर हा दुसरा मोठा संकेत आहे आपल्याला की भारताची जी अर्थव्यवस्था आणि ग्रामीण अर्थव्यवस्था ज्याच्यावर आपले मेंढर बकरी पाळणारे आपले धनगर समाज आणि जे गरीब लोक आहेत जे आपले ग्रासलँड्सवर त्यांची उपजीविका अवलंबून होती, ज्यांच्याकडे स्वतःची जमीन नाही परंतु काही गायी, काही बकऱ्या, काही मेंढ्यांवर त्यांचा अवलंबून होता, तो पूर्णपणे त्यांची उपजीविका संपत आहे. आणि ह्याचा प्रतीक काय आहे की आज जर आपल्याला मालढोक दिसत नाही, आपल्याला इंडियन कोर्सर्स दिसत नाही, तर त्याचा अर्थ असा आहे की ग्रासलँड्सची जी इकोसिस्टम आहे ती पूर्णपणे संपत आहे. आणि ती संपल्यामुळे फक्त पक्षींना नुकसान होत नाही, तर त्याचा प्रतीक असा आहे की आज आपण जर बघितले तर जे धनगर समाज आहे, जे नोमॅडिक आणि पॅस्टोरलिस्ट समाज आहे, त्यांचे उपजीविकाला खूप मोठा धोका झालेला आहे. आता याच्यामुळे आपण समजू शकतो अरे तर पॅस्टोरलिस्ट लोकांना धोका झालाय, त्यांची उपजीविका संपत, तर काय आपल्याला प्रॉब्लेम, ते एक ठिकाणी स्थायिक होऊन शेती करू शकतात. पण तसा नाही आहे, कारण पॅस्टोरलिस्ट लोक जेव्हा डोंगराळ भागातून शेतीकडे यायचे तर पूर्ण ऑर्गॅनिक रिसायकलिंग करायचे. आपल्याला माहिती आहे पेनिंग म्हणजे जे मेंढ्या आहेत ते कुठल्याही शेतावर रात्री मुक्काम करायचे आणि त्या शेतीला खूप मोठा आपल्याला खत, नैसर्गिक खत उपलब्ध करून द्यायचे. तर ही सगळी प्रक्रिया जवळपास दूषित होत आहे, नष्ट होत आहे. आणि याचा प्रतीक असा आहे की ग्रासलँडमध्ये राहणारे आपले जे पक्षी आहेत, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रात एक पक्षी तर आता ग्रेट इंडियन बस्टर्ड जवळपास दिसत नाही, दुसरा जे महत्वाचा पक्षी आपण बघत होतो लेसर फ्लॉरिकन, त्याची संख्या खूप नाहीशी झाली आणि दोन्ही पक्षी हे ग्रासलँडचे पक्षी. तर या सगळे संदर्भात आपल्याला काय धडा आहे? आज पक्षिमित्र संमेलन, पक्षींच्या बद्दल प्रेम करणारे, पक्षींच्या संवर्धनासाठी आपण एकत्रित येऊन काम करणारे, यामध्ये आपल्या सर्वांना याच्यातून आपण काय पुढे नेऊ शकतो आणि पक्षिमित्र संमेलनमध्ये आपण एकामेकाचं ज्ञान एक्सचेंज करतो, त्याच पुढे जाऊन आपण पुढची आपली रूपरेषा ठरवतो. तर त्याच्यामध्ये भारताचे अर्थव्यवस्था, लोकांचे नेहमीचे राहण्याची जी उपजीविका आहे, खासकर जे गरीब लोक आहेत जे निसर्गावर अवलंबून आहे. भारताच्या समाजांना आपण दोन विभागात डिवाइड करू शकतो. एक समाज असा आहे जे आपण शहरात राहतो, आपली उपजीविका औद्योगिक आणि सरकारी नोकरींवर अवलंबून आहे आणि मी त्याच्यामधला एक भाग आहे. तर आपली उपजीविका बरेच वेळेसाठी सुरक्षित वाटते आपल्याला, परंतु बहुतांश समाज आपले महाराष्ट्राचा तो निसर्गावर अवलंबून आहे. निसर्गावर अवलंबून समाजमध्ये धनगर समाज आहे, छोटे शेतकरी आहेत, भूमिहीन शेतमजूर आहेत, मच्छीमार आहेत. तर हा जे समाज आहे, या समाजाला जोपर्यंत आपला जो निसर्गाचा बॅलन्स आपण ठेवत नाही तोपर्यंत त्यांची उपजीविका सुरक्षित राहणार नाही आणि हे ऑलरेडी आपल्याला समोर येत आहे. तर आपल्या पक्षिमित्र संमेलनाला असे जे निसर्गावर अवलंबून आपला जो समाज आहे त्यांच्याशी एक करणे, त्यांना आपले आपले ह्या मुवमेंटमध्ये समाविष्ट करणे आणि पक्षींचे संवर्धनमुळे त्यांचाही उपजीविकाला संवर्धन होतोय, त्यांची उपजीविका कायम आणि चिरस्थायी राहू शकते, हे हा ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवणे हे का महत्वाचं आहे? कारण त्यांचे जे पॉलिटिकल लीडर्स आहेत धनगर समाजाचे, जे काही आदिवासी समाजाचे, त्यांना अजूनपर्यंत पक्षींचं संवर्धन, ग्रासलँडचं संवर्धन आणि त्यांचे ज्यांचं प्रतिनिधित्व ते करतात त्या समाजाचे उपजीविका याचा संबंध त्यांचे विचारात अजूनपर्यंत स्पष्ट झालेला नाही. तर हे स्पष्टीकरण आणणे आपल्या पक्षिमित्र संमेलनचा एक खूप मोठा कर्तव्य आहे आणि हे जर आपण करू शकलो तर फक्त पक्षी मित्र संमेलनमध्ये आपल्यासारखे समावेश जे तज्ञ आहेत त्याचे सोबत साधारण नागरिक आणि साधारण नागरिकांचे प्रतिनिधी म्हणजे पॉलिटिकल लीडर्स जे असे उपेक्षित समाजाचा प्रतिनिधित्व करतात, मच्छीमार, मेंढपाल, आपले धनगर समाज, हे सुद्धा आपले या पक्षी संवर्धन मुवमेंटशी जोडू शकतात आणि त्यांची शक्ती आपल्यासोबत एक झाली तर आपला काम अजून चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो, जेणेकरून आपल्याला ग्रासलँड्सचं रिस्टोरेशन, नंतर वेटलँड्स आहेत. मच्छीमारांच्या संदर्भात मी सांगितलं की आता आपण बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या संदर्भात सगळे महाराष्ट्रातले वेटलँड्सचा सर्वेक्षण करतोय आणि त्यामध्ये अतिशय धोकेदायक असे निष्कर्ष समोर येतात. उदाहरणासाठी उजनीसारखा इतका मोठा जलाशय आहे आणि त्या उजनी जलाशयामध्ये आपण नेहमी पक्षिमित्र म्हणून जातो, तिथे फ्लॅमिंगोज बघतो, आपण बार हेडेड गीज बघतो, परंतु आपण जर खोलात गेला तर पूर्ण उजनीची वेटलँड धोक्यात येत आहे आणि किती वर्ष टिकून राहील त्याच्याबद्दलची शाश्वतता नाही आपल्याला, कारण पूर्ण फिश लाईफ जी आहे तिथली ती पूर्णपणे एक्झॉटिक झालेली आहे. म्हणजे बाहेरून इंट्रोड्यूस केलेले आफ्रिकन कॅटफिश, इतर तिलापिया जे आपले स्थानिक फिशेसला पूर्णपणे संपवतात, असे प्रकारची बायोटिक लाईफ तिथे झालेली आहे. आणि वनस्पतीमध्ये आपण बघतच आहात की आयकोमिया आणि वॉटर हायसिंथ आलेले आहेत. तर हे तीन प्रकारचे एक्झॉटिक्समुळे ती जे वेटलँड आहे, तो जो जलाशय आहे तो पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने नष्ट होत आहे. आणि याला जर आपल्याला दुरुस्त करायचा असेल तर मच्छीमार जे समाज आहे त्यांना आपल्यासोबत जोडणं आवश्यक आहे. तर आम्ही बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या सोबत आणि तिथले जे स्थानिक मच्छीमार समाज आहे त्यांना एकत्र आणून त्यांना असं आम्ही दाखवत आहोत की आपल्याला जर आपली मच्छीमार व्यवसाय कायम ठेवायचा असेल तर पहिला आपल्याला आयकोमिया, नंतर वॉटर हायसिंथ असे प्रकारचे एक्झॉटिक व्हेजिटेशन कमी करायला लागणार, ज्याच्याबद्दल आपण आता बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीनी सुरू केलेलं आहे तिथे काम. तसेच जे एक्झॉटिक फिश व्हरायटीज ते कमी करायला लागतील. तर ह्याच्या आणि पक्षिमित्र संमेलनाचा काय संबंध आहे? तर जेव्हा आपण ह्या एक्झॉटिक व्हेजिटेशनला कमी करतो, जेव्हा आपण हे एक्झॉटिक इंट्रोड्युस्ड इन्व्हेसिव्ह फिश स्पीशीजला कमी करतो, त्यावेळी आपले पक्षी, त्याच्यामध्ये ऑस्प्रे, जो ऑस्प्रे आपले या उजनी वेटलँडचा अपेक्स प्रेडिटर आहे, तर ऑस्प्रे, बार हेडेड गीज आणि इतर जे पक्षींची विविधता आहे त्याची संख्या कायम राहते. आणि ती संख्या कायम राहिल्यामुळे एक प्रतीक आपल्याला समजतो की ही वेटलँड आता इकॉलॉजिकली सुरक्षित आहे. संमेलन म्हणून तर हे फक्त पक्षींसाठी महत्वाचं नाही आहे, पण आपले एकंदरीत समाजाला महत्वाचं आहे. परंतु अजूनपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत हे पोहोचू शकलो नाही हा मुद्दा की पक्षींचा अभ्यास आणि पक्षींचा संवर्धन करताना आपण आपले समाजाचे शेवटचे घटक म्हणजे मच्छीमार, धनगर, आदिवासी यांचे उपजीविकाच्या संरक्षणाचा सुद्धा काम आपण या पक्षी संवर्धनामधून करत आहोत. तर इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि श्री वडतकर आणि श्री रेड्डी आणि श्री किशोर रिठे आणि श्री यार्डीजी आणि अजून मला माहिती आहे की भरपूर पक्षिमित्र संमेलनमध्ये प्रतिनिधी आलेले आहेत, त्या सर्वांचा परत एकदा स्वागत करतो. आणि उद्या मी अमरावतीच्या फ्लाईटने येत आहे, तर उद्या सकाळी 10 वाजता परत एकदा आपण सविस्तर फिजिकली पर्सनली चर्चा करूया.
धन्यवाद सर. आपण.